इथे चालेल छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी जय श्रीराम समोर जय श्रीराम दिसतोय बघा अच्छा बसा इथे चालेल आता परत ते इकडे नको नाही राहू दे चालेल राहू दे राहू दे बस बस अरे म्हणून बाबा इकडे पहिला आलो आणि इथं आता आलो रामाचं दर्शन घेणार आणि मग नंतर अयोध्येला जाणार जय श्री अच्छा शिव संकल्प अभियानाला उपस्थित निलमताई गोरे आपल्या विधान परिषदेच्या सभापती खासदार कृपाल तुमाने आमदार आशिष जयस्वाल संपर्क नेते माजी मंत्री दीपक सावंत संपर्क प्रमुख किरण पांडव जिल्हा प्रमुख संदीप इटकेलवार सेना शुभम नवले वधराज पिल्ले विवेक तुरक राजीव भोस भोसकर राजेश गोमकाळे प्रशांत भुरे धर्मेश भागलकर सगळ्यांची नावं घेत नाही माफ करा व्यासपीठ एकदम जोरदार आहे आपला व्यासपीठ पण जोरदार आहे हे आपलं वैभव आहे आणि तुम्ही एवढे सगळे जर समोर उपस्थित नसता तर या व्यासपीठाची शोभाई वाढली नसती त्यामुळे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो खरं म्हणजे बऱ्याच दिवसापासून रामटेकला येणार रामटेकला येणार माझ्या कार्यकर्त्यांना माझ्या शिवसैनिकांना भेटणार संवाद साधणार आपलं दर्शन घेणार हे सगळं चाललं होतं परंतु शेवटी योगायोग लागतो आणि आज रामाचं दर्शन घेण्याचा योग आलाय आपल्याला भेटण्याचा योग आलाय आपल्याशी संवाद साधण्याचा योग आलाय खरं म्हणजे रामटेक म्हणजे एक ऐतिहासिक ही भूमी आहे प्रभू रामचंद्राच्या पावन स्पर्शाने प पुणित झालेली भूमी अनेक शतकांचा वनवास सोसून रामलीला अयोध्येत त्यांच्या हक्काच्या घरी भव्य मंदिरात विराजमान झाले आज साऱ्या अयोध्येमध्ये मध्ये पवित्र प्रसन्न असं वातावरण आहे अयोध्येत बावीस जानेवारीला आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ भव्य अशा मंदिराचं उद्घाटन झालं खरं म्हणजे लाखो करोडो रामभक्तांचं स्वप्न होत आपल्या सगळ्यांचं स्वप्न होत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचंही स्वप्न होत कि अयोध्येत राम मंदिर व्हावं आणि तीनशे सत्तर कलम हटावं हे दोन्ही स्वप्न आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी पूर्ण केली आणि संपूर्ण देशात एक जल्लोषाचं वातावरण तयार झालं एक आनंदाचं वातावरण तयार झालं दररोज लाखो लोक तिथं दर्शन घेत आहेत आणि आपणही सगळेजण तिकडे दर्शन घेणार आहोत आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी एवढच सांगेन की अयोध्येचं दर्शन घेण्यापूर्वी मी रामाच्या वास्तव्याने या ठिकाणी पुनित झालेल्या रामटेकच्या भूमीवर आज हिंदुत्वाचा भगवा झेंडा खांद्यावर घेऊन आलेलो आहे रामटेक म्हणजे रामाचा डोंगर प्रभु रामचंद्र वनवासात असताना काही काळ या डोंगरावर थांबले त्या वास्तव्याची आठवण इथे देत गेले सहाशे वर्षापासून श्रीरामाचं पवित्र मंदिर इथं उभा आहे आणि त्याच श्रीरामाच वंदन करून आपण शपथ घेऊन आपल्याला खऱ्या अर्थाने एक संकल्प करायचा आहे आणि खऱ्या अर्थाने आज हा शिवसंकल्प अभियान जे आहे मिशन अठ्ठेचाळीस हे मिशन अठ्ठेचाळीस आपण घेऊन पुढे जातोय मी आपल्याला एवढंच सांगेन हे शिवसंकल्प अभियान पुण्यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पावन भूमीतून सुरू झालं आणि मग ते आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसंकल्प अभियान घेत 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 काल पालघर मध्ये घेतलं आणि आज रामटेक मध्ये इथे या आप ठिकाणी आपल्या समोर उभा आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्याला मी एवढं सांगेन कि आज काही लोक रामाच्या अस्तित्वाच्या बद्दल प्रश्न निर्माण आहेत खरं म्हणजे काही लोक मुमे राम बगल मे छुरी असं प्रकारचं काम करतायत काही लोक जे काही प्रश्न निर्माण करतायत मगाने मगाशी आशिष भाऊनी सांगितलं ज्याने रामाच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण केला त्यांना घरी बसवलं आणि जे रामाच्या रामावर श्रद्धा दाखवली त्याला मुख्यमंत्री केलं ही वस्तुस्थिती आहे कारण एकदा आम्ही सगळेजण अयोध्येला जात होतो तर गाड्या बॅगा विमानातल्या कुठे गेला आशिष विमानातल्या बॅगा काढायला लावल्या आणि रामाच्या दर्शनापासून वंचित केलं पण झालं काय हा या ठिकाणी रामाच्या या राज्यामध्ये सामान्य माणसाच्या मनातलं सरकार स्थापन करण्याची संधी मिळाली खरं म्हणजे जो राम का नाही ओ किसी काम का नाही हे देखील आपल्याला माहित आहे आणि म्हणून खरं म्हणजे वेगळं प्रेम दाखवणारे आपण नाही बाळासाहेबांचे विचार त्यांची भूमिका घेऊन आपण पुढे जातोय आज हिंदुत्वाचे विचार बाळासाहेबांचे ऐकण्यासाठी लोक आतुर असायचे आणि बाळासाहेबांनी जी भूमिका घेतली ती अतिशय परकड स्पष्टपणे भूमिका घ्यायचे आणि त्यांनी ज्या ज्यांना ज्यांना लांब ठेवलं ज्यांना ज्यांना सांगितलं माझी जेव्हा काँग्रेस होईल तेव्हा माझं दुकान बंद करेल त्यांना तुम्ही डोक्यावर घेतलं तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसू लागले आणि जे हिंदुत्वाच्या विरोधामध्ये जे जे लोक भूमिका घेतात त्यांच्या बरोबर आपण असंघाशी संघ केलात सरकार स्थापन केलं आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार आपण सोडले बाळासाहेबांची भूमिका आपण सोडली आज रोज दररोज माझा पक्ष चोरला माझा बाप चोरला माझं अमक चोरलं लहान मुल कसं आपलं खेळणं चोरलं खेळणं चोरलं खेळणं चोरलं म्हणत असत काय म्हणावं याला बाळासाहेब चोरायला का ते काय एक वस्तू होती ते एक विचार होते हिंदुत्वाचे ज्वलंत विचार बाळासाहेबांनी गर्व से कॉम हिंदू आहे या देशाला नारा देणारे हे बाळासाहेब आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय आज मी आपल्याला एवढंच सांगतो कि हिंदुत्वाचं ढोंग करायचं आणि सत्तेसाठी हिंदुत्व सत्ते हिंदु विरोधकांना साथ द्यायची असली नाटक या देशातली जनता या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि त्यांना माहित आहे की हिंदुत्वाशी बेमानी करणाऱ्या आणि भगव्या झेंड्याचा अपमान करणाऱ्या लोकांना जागा दाखवण्याचं काम या महाराष्ट्रातली जनता करेल मी आपल्याला एवढंच सांगतो कि ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं कि ज्यांनी असंघाशी संघ केला ज्या बाळासाहेबांनी ज्यांना दूर ठेवलं त्यांना तुम्ही डोक्यावर घेतलं त्यांना खांद्यावर बसवलं आणि मग त्या ग्राम पंचायतीच्या निवडणुकीमध्ये देखील तुमचा नंबर कुठं गेला अशीच किती नंबर आहे काहीच माहित नाही आणि या ठिकाणी मी आपल्याला एवढं सांगेन लोक म्हणतात राष्ट्रपती राजवट लावा कशासाठी राष्ट्रपती राजवट काय अशीच लागते आज या राज्यामध्ये दोनशे दहा आमदारांचं बहुमत आपल्या सरकारच्या पाठीशी आहे तुमच्या या सरकारच्या पाठीशी आहे आणि राष्ट्रपतीला राजवट लावा कधी निवडणुका घ्या कधी हे करा ते करा अशा प्रकारचं जे जे काही थैथेआट चालू आहे तो आपण पाहतोय आणि म्हणून कुठल्याही घटनेला कुठली गुन्हेगारी घटना घडली त्याला कधी सरकार पाठीशी घालणार नाही गुन्हेगाराला पाठीशी घालणार आहे सरकार आपलं नाही तुमच्या काळामध्ये तर हनुमान चालिसा ज्यांनी म्हटलं त्याला तर जेलमध्ये टाकून दिलं त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला आज किती कितीतरी असे प्रकार झाले त्या त्यावेळच्या सरकारला काय म्हणायचं गृहमंत्री जेलमध्ये गेले तेव्हा राष्ट्रपती राजवट लावायची आठवण आपल्याला आली नाही आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी काहीतरी म्हटल्यानंतर ताबडतोब त्यांना जेलमध्ये घातलं जेवणावरून उठवण्याचं काम केलं तुमच्या या पत्रकारांनी विरोधामध्ये बोलल्यानंतर त्यांना जेलमध्ये घातलं त्या राणा कंगनावतचं घर तोडण्याचं काम केलं तेव्हा राष्ट्रपती राजवट लावावी वाटली नाही अशा किती, किती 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 घटना झाल्या परंतु आपल्याला मी एवढं सांगेन कि आज ज्यांनी आपल्या मित्र पक्षाशी बेईमानी केली या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेना भाजपा युती म्हणून आपल्याला निवडून दिलं होत सरकार शिवसेना भाजपा युतीच येईल अशा प्रकारची सगळ्यांची अपेक्षा होती पण दुर्दैवाने आपण काय केलं आणि खरी बेमानी खरा विश्वासघात त्या दोन हजार एकोणीस ला आपण केला आणि आम्ही शिवसेना धनुष्य बाण काम केलं आणि म्हणून आज जनता जिकडे आपण जातोय तिकडे जनता साथ देते जर मला सांगा आपण कुठलंही चुकीचं पाऊल उचललं असत या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांनी आपल्याला साथ दिली असती का आज या ठिकाणी आशिस्त माझ्या सोबतच होता आणि आज या व्यासपीठावरचे लोक या हजारोंच्या संख्येने तुम्ही सगळेजण इथं जर मी चुकीचं पाऊल उचललं असत तर माझ्या या सभेला या कार्यकर्ता शिवसंकल्प अभियानाला आला असता आपण मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो कि एकनाथ शिंदे हा सर्वसामान्य तुमच्यातला कार्यकर्ता एक, एक शेतकऱ्याचा मुलगा आज मुख्यमंत्री झाल्याचा तुम्हालाही आनंद झाला आणि म्हणून तुम्ही विश्वास माझ्यावर दाखवला त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभारी आहे खऱ्या अर्थाने एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला हे पटलं नाही का आपल्या जागीरदारांचं सगळं म्हणजे जा त्यांनाच मुख्यमंत्री व्हायचा अधिकार आहे मी आपल्याला एवढंच सांगतो बाळासाहेबांची सभा देखील मी असा आपल्या समोर बसून ऐकायचो अभिमानाने ऐकायचो एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला एवढ सांगतो उद्या जर तुमच्यातला जे कार्यकर्ता इथं येऊन जर मुख्यमंत्री म्हणून भाषण करू लागला तर सगळ्यात जास्त अभिमान आणि आनंद मला वाटेल कारण मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय आजही कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय आणि उद्याही मी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे कारण कार्यकर्त्याच्या वेदना आणि भावना मला माहित आहेत कार्यकर्त्याच्या अडचणी मला माहित आहेत तुम्ही एकीकडे सांगायचं शिवसैनिकाला मुख्यमंत्री करतो शिवसैनिकाला पालखीत बसवतो आणि स्वतः टुनकन उडी मारून बसायचं अरे सांगायचं तरी आम्हाला आम्हीच तुम्हाला बसवलं असतं हे छळ कपट करायची काय आवश्यकता होती परंतु बाळासाहेबांच्या विचारांची बेमानी बाळासाहेबांच्या भूमिकेशी बेमानी कधी तडजोड हा एकनाथ शिंदे मरेपर्यंत करणार नाही हा शब्द माझा आहे खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर बाळासाहेबांच ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे आपण पाहतोय खरं म्हणजे आज जे बोंबा मारतायत जे हे चोरलं ते चोरलं जेव्हा शिवसेना मोठी झाली बाळासाहेबांना सगळ्यांनी साथ सा दिली कार्यकर्त्यांनी सा का का, साथ दिली पदाधिकाऱ्यांनी साथ दिली शिवसैनिकांनी साथ दिली जीवाच रान केलं रक्ताच पाणी केलं घरादारावर तुळशीपत्र तुळशी पत्र ठरव ठेवलं आणि म्हणून ही शिवसेना मोठी झाली आणि म्हणून आज शिवसेनेची भूमिका बाळासाहेबांची भूमिका घेऊन आम्ही पुढे जातोय आणि खरं म्हणजे आज पाऊस परत येतोय का काय रे आणि म्हणून आज आपण एक शिव शिवसंकल्प करायचा एक निर्धार करायचा आहे की या ठिकाणी आपला शिवसंकल्प आहे कि शिवसेना मजबूत करायची संघटना मजबूत करायची बाळासाहेबांचं तत्व आणि विचार जीवापाड जपायचं काय काळजी करू नका एवढ्या पावसाने आपण घाबरणारे डरणारे ना कार्यकर्ते नाही आहोत आणि म्हणून माझ्या माता भगिनी इकडे आहेत खरं म्हणजे या राज्यातल्या सर्वसामान्य माणूस शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी माझा तरुण याला न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे आपला शिवसंकल्प हिंदुत्वाची शान राखण्याच आहे शिवसंकल्प आहे राज्याच्या प्रगतीचा आणि समृद्धीचा त्याचबरोबर आपला शिवसंकल्प आहे माननीय नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा पंतप्रधान करण्याचा कारण आणि आपला शिवसंकल्प आहे विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा कारण या देशाला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजीने एका उंचीवर नेऊन ठेवलंय काही लोक का म्हणतात की आमची इंडिया आघाडी अरे इंडिया आघाडी मध्ये आता राहिले काय एक मोदीजींच्या समोर एवढे सगळे एकत्र आले होते परंतु एक पंतप्रधान पदाचा उमेदवार ते ठरवू शकले नाही दहा तोंडी रावणाच लंका या ठिकाणी आपण गोळा केली परंतु एक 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 एक, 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 एक त्याच्यातून बाहेर गेले आता मला वाटत ही आघाडी ही इंडिया आघाडी ही बिघाडी झालेली आहे आणि यामध्ये आपल्याला एकच सांगेन की या देशाला आदरणीय प्रधानमंत्री महोदय नरेंद्र मोदीजी शिवाय पर्याय नाही त्यांनी म्हटलंय अब अबकी बार चारशो पार तर महाराष्ट्रामध्ये अबकी बार पैतालीस पार, पार हे आपल्याला भूमिका घ्यायची आहे आणि म्हणून पाऊस वर्षा होतोय पण मी एवढच सांगेन कि हा पाऊस देखील आपल्या सभेला आशीर्वाद द्यायला आलाय मगाशी येऊन गेलं काय स्वागत करायला आले आणि म्हणून मी आपल्या सरकारने केलेलं काम आपल्या समोर आहे गेले पन्नास साठ वर्षात या देशात काँग्रेस सरकारने केलेले घोटाळे आपल्या समोर आहेत गेल्या दहा वर्षात या देशामध्ये प्रगती आणि विकासाच काम नरेंद्र मोदीजींनी केलेलं आपल्या समोर आहे मागच्या वेळेस घोटाळे एवढे घोटाळे झाले आता चारा घोटाळा तुजी घोटाळा किती घोटाळे झाले परंतु दहा वर्षात मोदीजींना एकही डाग लावण्याची हिंमत कोणी केली नाही अशा प्रकारचा कारभार मोदीजींनी केला आणि म्हणून आज आपण केलेलं जे सर काम आहे हे काम आपल्याला लोकांपर्यंत पोचवायचं आहे यामध्ये कट कमिशन आणि करप्शन या बुडालेल्या काँग्रेसला धडा शिकवायचा आणि म्हणून आज आपल्याला विकासाची गंगा या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणायची आहे आज मग अशी पाहिलं की आमदार आपले आशिष शिला आशिष जैस्वाल यांनी किती बिहार ओडीआर नवीन नवीन इनोव्हेटिव्ह शासन आपल्या दारी सारखं आरोग्य आपल्या दारी अशा प्रकारची नवीन संकल्पना आणली खासदारांनी देखील अनेक उपक्रम या ठिकाणी केले आणि म्हणून हा काँग्रेसचा होता करून या ठिकाणी शिवसेनेचा भगवा झेंडा दौलाने फडकवला यासाठी मी आमदार आणि खासदार दोघांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना निवडून देणाऱ्या तुम्ही सर्व कार्यकर्त्यांचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो कारण आता लवकरच आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यानंतर आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी पुन्हा एकदा महायुतीचा भगवा झेंडा या रामटेक वर आहे एवढंच आपल्याला मी सांगतो आणि आपण जे आपल्या सरकारने केलेलं काम जे आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करा रोज वोट सूट आरोप करतायत त्यांच्यावर आपण लक्ष देण्याची आवश्यकता नाही कारण त्यांच्याकडे आता काम राहिलेलं नाही त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यांच्या छातीमध्ये धडकी भरलेली आहे आज मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावर उतरतोय आपले मंत्री स्वतः रस्त्यावर उतरतायत उपमुख्यमंत्री रस्त्यावर उतरतायत लोकांमध्ये जात आहेत मला आठवत आपलं आशिष आपलं अधिवेशन होत त्यावेळेस पाऊस पडला अवकाळी आणि आपण कुठं गेलो तो पाणी करायला निमखेडा आणि त्या ठिकाणी आपण गेलो कारण शेवटी शेतकरी बांधावर होता शेतकरी शेतात होता हा मुख्यमंत्री घरात बसून काम करणारा नाही रस्त्यावर उतरून काम करणार आहे शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे माझ्या कार्यकर्त्यांना भेटणार आहे त्यांच्याशी बोलणार आहे फेसबुक लाईव्ह करणारा मुख्यमंत्री नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो जे काम करताय आज राज्यात सर्वांगीण विकास होतोय जे सरकार काम करत त्या सरकारला साथ देणारा या महाराष्ट्रातला मतदार आहे आणि जे घरी बसतायत त्यांना कायमचं घरी बसवणारा हा मतदार महाराष्ट्रातला आहे हा मतदार सुज्ञ आहे तुम्ही किती आरोप केले तरी सुद्धा त्या आरोपाला मी आरोपाने उत्तर नाही ता एकनाथ शिंदे कामातून उत्तर देईल एवढं मी या प्रसंगी आपल्याला सांगतो आणि माझ्यावर देखील रोज सूट आरोप चालू आहे काय दाढी खेचून आणली असती एका हलकी आहे का दाढी एवढी दाढीनी जर काय काडी फिरवली तर तुमची उरली सुरली लंका पण जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे माझ्या नादाला लागू नका मी कुणालाही आडवा जात नाही परंतु मला आडवा आलं तर मी सोडतही नाही कारण बाळासाहेबांची आणि दिगे साहेबांची शिकवण आपल्याला आहे अन्याय विरुद्ध फेटून उठा तिथे अन्याय दिसेल तिथे सर्व सामान्य माणसाच्या बाजूने उभे राहा आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो पुन्हा आपण जेव्हा निवडणुकांमध्ये जाहीर सभा जेव्हा हे होईल तेव्हा नक्की सविस्तर बोलायला मी आपल्याशी परंतु आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात यावरून मला विश्वास आहे की पुन्हा या रामटेकवर वर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास आपल्या उपस्थितीमुळे या ठिकाणी मला मिळालेला आहे मी जास्त काही बोलत नाही पाऊस येईल आणि रामटेक विकास आराखडा जो आहे रामटेक विकास आराखडा आशिष तू खूप आशिष खूप असा नाविन्यपूर्ण नवीन नवीन योजना आता विहर ओडीआर हॉस्पिटल आपल्या दारी हे सगळे संकल्पना या आशिषच्या डोक्यातून आल्या मी त्याला ताबडतोब सांगितलं शासन आपल्या दारी प्रमाणे आरोग्य आपल्या दारी करू आपल्याकडे किती चारशे का सहाशे कोटी आहेत सहाशे पन्नास कोटी रुपये मागच्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये आरोग्यावर खर्च झाले नाहीत फक्त मुख्यमंत्री सहायता निधीतून अडीच वर्षात अडीच कोटी दिले पण तुमच्या या एकनाथ शिंदेने दीड वर्षात एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये दिले मग अशी कोणतरी म्हणाल पेनच ठेवत नव्हते कोणी खासदार म्हणले मा पहिले मुख्यमंत्री पेन ठेवत नव्हते का करायला लागेल म्हणून पण माझ्याकडे दोन दोन पेन आहेत शाही फटाफट संपते मी मुख्यमंत्री सहायता निधी निधीचं पत्र आलं की रस्त्यातही सही करतो गाडीतही सही करतो ऑफिस मध्ये सही करतो जिथे मला मुख्यमंत्री सहायता प, प, प पत्र समोर दिसेल मी एक क्षणाचाही विलंब लावत नाही याच कारण कारण माझ्या एका सहीमुळे कुणाचे तरी प्राण वाचणार आहेत कुणाचं तरी जीव वाचणार आहे कुणाचं तरी नातेवाईक कु वाचणार आहे कुणाची आई वाचणार आहे कुणाचं मूल वाचणार आहे आणि म्हणून मुख्यमंत्री सरकार कशासाठी असत या सर्व सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी असत आणि म्हणून आज एक तुमच्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री झालेला त्यांना हजम होत नाही त्यांना पटत नाही त्यांना पचनी पडत नाही दिवस रात्र जसा मोगला काय ते पाण्यामध्ये संताजी दिसायचे तसा हा तुमचा एकनाथ शिंदे त्यांच्या डोळ्यामध्ये चालतोय सातत्याने जिकडे जाईन मी डीप क्लीन ड्राईव्ह ला गेलो रस्ते धुवायला गेलो त्याच्यावर टीका शेती करायला गेलो त्याच्यावर टीका इरशाळ वाडीवर गेलो त्याच्यावर टीका अरे मुख्यमंत्र्यांनी हेलिकॉप्टरनी नाही जायचं का चालत जायचं एवढा वेळ आहे आणि म्हणून गावाला गेलो तरी सुद्धा माझी शे नाळ शेती आणि मातीशी जुळलेली आहे कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि म्हणून हेलिकॉप्टर मध्ये फोटो काढण्यापेक्षा शेती केलेली केव्हाही चांगली हेलिकॉप्टरनी जाऊन आणि म्हणून ना बिलकुल हजम होत नाही पचनी पडत नाही अशी त्यांना हा मुला पाठवायला लागेल कारण डायजेस्ट होत नाही वस्तुस्थिती सत्य परिस्थिती आपण पसवली पाहिजे वस्तुस्थिती मान्य केली पाहिजे कारण या महाराष्ट्रातल्या जनतेने तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक सर्वसामान्य कार्यकर्ता शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि म्हणून हा तुमच्यातला आहे हा आपला माणूस अशी भावना या राज्यामध्ये निर्माण झाली याची पोटदुखी आहे ही पोटदुखी देखील दूर करण्यासाठी त्याचाही उपाय करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आपण सुरू केला सगळं व्यवस्था केलेली आहे परंतु आपल्याला मी एवढंच सांगेन हे रामटेक विकास आराखडा आपलं आप हे सगळ्यांच स्वप्न याला निदी कमी पड़ू दिला निधी जाणार नाही हा मुख्यमंत्र्याचा शब्द आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून आज शुभेच्छा देतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो पुन्हा एकदा या देशामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीना पुन्हा पंतप्रधान करण्याचा संकल्प आपण घेऊया आणि राम टेक वर पुन्हा फडकवण्याचा आपण संकल्प घेऊन धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र पाऊस आला आहे माननीय मुख्यमंत्री महोदय आमच्याकडे सत्ता टायगर आहे आम्ही हेमामालीनं देखील टायगर दिलं होतं आणि खऱ्या वाघाला तर वाघ देतो ठाण्या वाघाला ठाणे जिल्ह्याच्या रामटेक कडून या आमच्या मतदारसंघाची भेट म्हणून सर्वांच्या वतीने मी आपल्याला हा टायगर देत आहे